आम्हाला काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, आमची शंका आहे त्या GR मध्ये. हैदराबाद गॅझेट वर दाखवून खाली आमच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये आमच्या OBCचा घात करणारा सरसकट नाव कट करून त्याच्या ठिकाणी शब्दप्रयोग करून आमचा OBC SC STचं आरक्षण संपवण्याचा घात सरकारने केलेला आहे. त्याच्यामुळे ते काहीही बोलले तरी आम्हाला लक्षात आलेलं आहे की OBCचं आरक्षण संपलेलं आहे. ऑलरेडी 58 लाख नोंदी घुसवून आमचा आरक्षणाचा घात तुम्ही केलेलाच आहे ना. त्या नोंदी कुठे रद्द झाल्या? त्या नोंदी रद्द झाल्या का? मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं ना की त्या नोंदी रद्द केल्या का? आता दुसऱ्या कुठल्या नोंदी काही नसताना सुद्धा तुम्ही त्यांना आरक्षण देताय. बघा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट बघा 600 पानाचं, त्याच्यामध्ये काय आहे की मराठा समाज हा मागासलेला नाही आणि मराठे हे कुणबी वेगळे आहेत हे सांगून सुद्धा जयश्री पाटीलचं तुम्ही हे बघा ना याचिका, त्याच्यामध्ये बघा की वारंवार सरकारने हे बघितलं नाही, संविधान विरोधी जाऊन सरकारने घटनाबाह्य जाऊन ह्या जरांगे पाटलाच्या झुंडशाहीला बळी पडून आणि ह्या बिंडोक जरांगेला कळतंय काय, तिसरी पास जरांगेला काय अक्कल आहे याला? सरकारला वेठीस धरायचं, हायकोर्टाला वेढा घालायचा, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाच्या जजेसच्या गाड्या अडवायच्या, तिथं हुल्लडबाजी करायची, मुख्यमंत्र्याच्या हा सरकारने 100% दबावपोटी केले, कारण त्यांना वाटलं OBC आमचा DNA म्हणून फसू आम्ही OBCना, पण तसं नाही आहे.
सरकार दबावपोटी केलंय.
आता हे सरकारच्या विरोधातच हे आता बघा ते हे OBCच गेलेले आहेत, सरकारला हे खूप महागात पडणार आहे.